हे को 86032 या ऊसाचं संशोधन भाग्यलक्ष्मी मॅडम यांनी 1996 साली केलं. हे ICAR central गव्हर्नमेंटचं प्रजनन संस्था आहे. ही कोईमतूरमध्ये आहे, तामिळनाडूमध्ये. तर या संदर्भात आम्ही इथं ऊती संवर्धित म्हणजे टिश्यू कल्चरची रोपं 86032चे मी न्यायला आलो होतो. को 1908 ही एक व्हरायटी केली आहे बघा. को 9004 ही एक व्हरायटी केली आहे बघा. 1914 एक व्हरायटी केल्या बघा. पुन्हा 671 एक व्हरायटी केल्या बघा. 19 101, 19014 एक व्हरायटी केल्या बघा. ही ही 86032 सारखीच दिसते तुम्हाला. 19141 एक व्हरायटी केल्या बघा, पुंद्या ऊसासारखी आहे. आणि 19366 हा बघा, ह्या पण ऊस जाडीला अतिशय चांगला आहे बघा. 19014 ही एक व्हरायटी केल्या बघा. आणि 86032, को 86032 हे फर्स्ट जनरेशनचं, म्हणजे ही जी रोपं करतात होती संवर्धित रोपं, ह्या व्हरायटी इथं संशोधित झालेल्या आहेत बघा सगळ्या. ही 86032ची व्हरायटी आणि 14012ची व्हरायटी बघा इथं प्रसारित केलेली आहे बघा तिने. बघा इथं प्लॉट केलेले आहेत.
शेवाळे सर 86032 कोईमतूर फर्स्ट स्टेज रोपे घेताना. हां.
नारळ मिक्स सुपारीची बाग बघा. हळदीचं पण उत्पन्न घेतलं जातं. हळद बघा, हळद. भात लावण चालू आहे आता. हे परतीच्या माणसामुळे यांचा भात उशिरा येतो, पण आता लावण चालू आहे बघा भाताची. हा व्हिडिओ कोईमतूरपासून बेंगलोरपर्यंत त्या दरम्यान रेल्वेमध्ये चालू रेल्वेमध्ये शूट केलाय बघा. आता डोंगर कसा आहे बघा, डोंगराची वरची रचना कशी आहे बघा. बघा हे. नारळ मिक्स सुपारीची बाग बघा. हळदीचं पण उत्पन्न घेतलं जातं. हळद बघा, हळद. भात लावण चालू आहे आता. हे परतीच्या माणसामुळे यांचा भात उशिरा येतो, पण आता लावण चालू आहे बघा भाताची. तोतापुरी आंबा बघा, तोतापुरी आंब्याच्या बघा बघा, नारळ अधिक तोतापुरी. भात लावून चालू आहे बघा या रोप्यात. हळद बघा, हळद हळद. तोतापुरी आंबा बघा. आंबाडीचं शेत बघा, आंबाडी आणि भुईमुग, तूर. तोतापुरी आंबा, तोतापुरी आंबा.